आपल्या पतीच्या दुसऱ्या महिलेसोबत अफेअर सुरू असल्याचा संशय महिलेला होताच, पण हॉटेलबाहेर दोघांना एकत्र पाहिलं आणि तळपायाची आग मस्तकात गेली. बायकोनं महिलेची कॉलर पकडली आणि चांगली धुलाई केली. रस्त्यात हा तमाशा सुरू होता आणि लोक मात्र व्हिडिओ काढत राहिले. सरपंच पतीला हॉटेलबाहेर दुसऱ्या महिलेसोबत पत्नीने पकडलं आणि तिने चांगला बेदम चोप दिला. या संपूर्ण प्रकारात मात्र पतीवर तोंड लपवण्याची वेळ आली. सरपंच पती अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांसोबत हॉटेलबाहेर गाडीत पकडला गेला. बायकोचा संताप अनावर झाला आणि तिने चार चौघात महिलेची कॉलर पकडून तिला मारहाण सुरू केली. मारहाण करणाऱ्या महिलेचा पती हा निमचित जिल्ह्याचा सरपंच आहे, तर दोघांचा अफेअर उज्जैन हॉटेलबाहेर रंगेहात पकडलं. ही संपूर्ण घटना सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. ही धक्कादायक घटना उत्तर प्रदेशमधील असल्याची माहिती मिळाली. व्हिडिओमध्ये कारमध्ये सरपंच नवरा आणि त्याची गर्लफ्रेंड बसले होते. एकमेकांकडे प्रेमानं पाहत होते. सगळं काही चांगलं होईल याची आशा होती, मात्र क्षणात सगळं बदललं. तिथे त्या सरपंच नवऱ्याची बायको आली. पत्नीनं दोघांना कारमध्ये रंगेहात पकडलं. त्यानंतर जे घडलं ते पाहून नवऱ्याला डोक्यावर हात मारण्याची वेळ आली. सरपंचाच्या पत्नीचे म्हणणे आहे की तिने आपल्या पतीला या नात्यापासून दूर राहण्यासाठी आधीच समजावलं होतं. ती महिला त्याला ब्लॅकमेल करून पैशांसाठी उज्जैनला बोलावलं होतं. सरपंचाच्या पत्नीने सांगितलं की त्यांना दोन मुले असून तिने या नात्याला वारंवार विरोध केला होता. या दोघांना रंगेहात पाहून तर तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली. पोलीस अधिकाऱ्यांनी दोन्ही महिलांना ताब्यात घेऊन चौकशी केली, मात्र त्यांनी तक्रार नोंदवण्यास विरोध केला आहे. जर दोघांपैकी एकाने जरी तक्रार केली तर लगेच कारवाई करू अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.